आमच्या या वर्षीचं डेकोरेशन आम्ही केलेलं आहे आमच्या गणपतीसाठी घरच्या. आणि आता आम्ही पहिले चाललो इकडे कुलदेवतेचा मंदिरामध्ये आणि तिकडे आम्ही ते पूजणार आहोत आज. ही तयारी आहे. सुरुवातीला काय गेलं, हे आहे कुलदैवत आमचं.
देवाला पण
त्याच्यामध्ये येईल ते सगळं. हे बघा मंडळी, इकडे हे आमचं आहे कुळदैवत. हो, इकडे नैवेद्य होत आहे या बाजूला. इकडे अर्पा आहे. हे पोळ्या बनवते, देवासाठी पोळ्या बनवायच्या असतात. हे बघा, इकडे पोळ्या बनवायचं काम चालू आहे. इकडे देवाच्या पोळ्या तांदळाच्या. हे बघा, ह्या आमच्याकडे अशा 13 वाड्या भरतात अशा देवाच्या नैवेद्याच्या. चालू झाला आणि तो बंद करायचा.
पाच तुकडं काढून ठेवा एका पानावरती. एक देवाच्या पुढ्यात पाहिजे.
चला मंडळी, फायनल चालू ganpati आणायला. हे या रे, चला चला पटापट.
आणि मग आपण त्या
चल साहेब.
बाप्पा इथे आहे. बाप्पा इथे आहे बघ. हाय.
हा होता ब्रश करा.
कुठे होता?
थोडं इकडं दे. हा, तुझ्यावर चला.
ganpati Bappa
Morya.
ganpati Bappa.
ganpati Bappa Mangalmurti.
समोर दाखव सर. तिकडून दाखवा.
ganpati Bappa Mangalmurti.
उंदीर मामा की
जय. या.
ganpati Bappa
Morya. ए. ganpati Bappa Mangalmurti.
Morya. Morya.
आईचा तर आवाजच नाहीये.
थांब. अगो, त्याला टीका लाव. हा काय पूजा, त्याला टीका कोण लावणार?
<laughs> लावलेलं आहे.
लावलं लावलं नाही ना? हा, म्हणजे हात नाही होत ना, बरोबर. मोठी हात बघा.
उंदीर मामा कुठे दिसताय?
म्हणजे मामा असला नाही लावला असतो. लवकर लवकर, हा, हात जमला.
गाणे लाव तुझी.
थांब.
देवा पाहिला नाही, गाणे नाही.
ए थांब.
तू थांब बोलते आणि तू लाव बोलतेस.
5 मिनिटं थांब.
हो ना. मस्त स्टन झालं ना.
हम्म.
छान आहे, त्यांना बनवलंय.
कोण घेत आहे?
हा काको.
दे इकडं.
दोन होते खेकडावाले, दोन होते खेकडावाले, एक शिपकायचा होता आणि एक दुसरा कोणाचा तरी होता.
खेकडावाला होता.
दोन होते, दोन होता.
झाले, इथे उभ्या राहा, पटापट फोटो काढ.
मम्मी, यशोदा ganpati बदलणार आहे, दुसरा आणणार
आता तिथे ना खुर्ची ठेवा.
एक एक फोटो द्या ना इथे काढून सगळ्यांचे.
आहे. ए जा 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 जा, चला लवकर ये, लवकर ये.
हो, आपला पण.
जा बाबा, जा जा.
दादा घे तिला.
ये अरे इकडे.
ये.
ए अरे अरे,
जा जा.
ए, सरळ धरती.
हा, या.
इथे दादाच्या पुढे ते.
तिच्या पाय खराब होता.
आ. मंगल मूर्ती.
बसव ना डायरेक्ट.
हा.
भाऊ इथे समोर बसवाय.
जा, जा.
आता एक जणांनीच पूजा करा.
हा, आता एक जण पाहिजे.
आता काही हे नको.
आता पूर्ण सगळ्यांनी.
जा मग तुम्ही. तांदूळ टाक आणि पाय पड.
नाही, त्याला भूक लागली.
पाया पड आधी, पाया पड मग काय
आयुष, हात पुढे घ्या ना पडता असा.
दादाने पाय पडू दे.
असा.
आणि लाव इथं वरती.
दीपकाच्या तिथं.
हा, असा तांदूळ लाव. हा, लाव. हा, आणि तांदूळ असं घे आणि तसं असं टाक, टाक द्याव. हा, असं आणि पाय पड.
पाय पड.
हम्म.
ओके.
भाऊने.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
थांबा थांबा भाऊ, भाऊ थांबा.
ए, तो पाठी बघ, त्या पाटाखाली येतो.
भाऊ थांबा जरा.
म्हणून सांगतोय.
हा.
हा, ठेवा ठेवा.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
डबल घेतो ना, डबल डबल नाही आहे. सरळ आपण बोलतो ना नेहमीप्रमाणे, नेहमीप्रमाणे. ते त्याच्यामध्ये कसं वातावरण करतो आपल्याला सरळ. तेव्हा तेव्हा तिकडे.
मंगलमूर्ती. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठले नुराची, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकू केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणी नुपुरे चरणी घालूया. जय देव.
आजो ताट आहे.
गणपतीला नैवेद्य ठेवलाय आम्ही, हे बघा. हे बघा, आजच्या दिवशी आहे ना इकडं केळीच्या पानावर आम्ही जेवतो. हे बघा, गणपतीच्या दिवशी केळीची पानं बघ किती आणलं खाली. आमची काकी आहे, ती पुसते, स्वच्छ करते. हे बघा,
मला फक्त मोदक द्या.
हे बघा, ह्या शेंगा बनवल्या आहेत आणि मोदक. हे बघा, आम्ही आहे ना गणपतीमध्ये केळीच्या पानावर जेवतो. आईला जोरात भूक लागले. इकडे अनुज आणि सूरज दादा. हे बघा, केळीच्या पानावरती. या आरो बघा, इकडे स्वराज दादा आहे
पाहिजे तुला शेंग?
आणि इकडे अनुज दादा, आयुष दादा, सूरज दादा आणि इकडे आरुताई.
शेंग पाहिजे?
ए, पाणी टाकी तिकडं.
जेवायला या, जेवायला.
झालं.
बोल तू तोंडात टाक.
नमस्कार.
5 मिनिटात जेवण झालेला आहे आमचा. झालं कर.